लोकांना सुद्धा सामाजिक न्याय भेटला पाहिजे, त्यांना सुद्धा शिक्षणाच्या प्रक्रियेत आपल्याला आणता आलं पाहिजे, त्यांचं सुद्धा सिव्हिलायझेशन आपल्याला करायचं आहे. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. परंतु मग या गोष्टी झाल्या नाहीत, झाल्या नाही म्हणून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आलं. अगदी थोडक्यात म्हणतो सांगोर साहेब. तर त्यानंतर मग जनता पक्षाचं सरकार आलं. जनता पक्षानं मग बीपी मंडल म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री बिंदेश्वरी प्रसाद मंडल या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जनता पार्टीच्या सरकारनं बीपी मंडल नावाचं एक कमिशन नेमलं.
टाकली मी, सांग मला. टाकली नंतर.
त्या कमिशननं महाराष्ट्रामध्ये सर्व्हे केला. आता महाराष्ट्रामध्ये काही लोक अगदी आकांड तांडव करतात की मंडल आयोगाचा अभ्यासच केला नाही, त्यांनी सर्वेच केला नाही, मग इथं अशा जाती घुसडल्या गेल्या, त्यांचा कुठलाही सर्वे नव्हता. त्या लोकांनी कधीही ओपन आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मला त्यांचं त्यांना आव्हान आहे की तुम्ही कधीही या गोष्टीवरती आपण चर्चा करायला या, आपण चर्चा करू.
टी व्ही ठेवू का बाहेर लगेच?
तुम्हाला सगळी डॉक्युमेंटरी आणि सगळं त्यांनी जे एक्झर्शन केलेलं होतं मंडल आयोगानं ते मी तुमच्या समोर विथ प्रूफ मांडायला तयार आहे.
अरे काय बोलतो मी,
दुसरी गोष्ट तर मग मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हायला म्हणजे अठ्याहत्तर वगैरे त्यावेळी मंडल आयोग झाला, मंडल आयोग सबमिट झाला, पण तरीही धूळ खात पडला.
टाकले टी व्ही बाहेर
ब्याण्णव त्र्याण्णवला ज्यावेळी विश्वनाथ प्रताप सिंह नावाचे पंतप्रधान या देशाला लाभले आणि त्यांनी तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्याचा निर्णय घेतला, त्यावेळी सुद्धा सांगोर साहेब कोर्टामध्ये तो चॅलेंज झाला. नऊ जजेसच्या खंडपीठानं, काय बोलतोय मी परत एकदा ऐका, नऊ जजेसच्या खंडपीठानं खंडपीठासमोर अनेक सुनावण्या चालल्या आणि त्या सुनावण्यामधून मंडल आयोग इम्प्लिमेंट या देशामध्ये करण्याचा निर्णय झाला. आणि तो निर्णय झाल्यानंतर महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं की मंडल आयोगाची अंमलबजावणी करणार. म्हणून महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं.
एक दिवस तुम्हाला सांगितलं
मंडल आयोग इम्प्लिमेंट होत असताना तो डायरेक्ट इम्प्लिमेंट नाही झाला, त्यामध्ये बायफर्गेशन सुद्धा झालं.
तुम्ही सांगा ना मला कधीतरी.
त्यामध्ये व्हीजेएनटी अ ब क ड असं बायफर्गेशन करणारा महाराष्ट्र हे एकमेव स्टेट आहे.
दादाने दोन वेळा.
मला अभिमान आहे त्या असं धोरण.